बघा बाळांनो, आज आपण बहुपदीचा भागाकार डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स कसे करायचे आज शिकणार आहोत. बाळांनो, तुम्हाला जर मी शिकवलेले गणित समजत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही गणिताचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आता आपण गणिताला सुरुवात करूयात. गणिताचा प्रकार आज आपला आहे बहुपदीचा भागाकार म्हणजे डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स. ठीक आहे, आता नॉर्मली डिव्हिजन आपल्याला येतात, मात्र अशा पद्धतीने जर गणित आलेले असतात, हे आता आठवी इयत्ता आठवीचा हा एक भाग आहे आणि तसंही सगळ्याच विद्यार्थ्यांना याविषयी गणित यायला पाहिजे, कारण गणित बीजगणिताचा सगळ्या प्रकार सगळे प्रकार आपण शिकणार आहोत. जिथे जिथे तुम्हाला खूप काही प्रॉब्लेम येत आहेत त्यामध्ये ट्रिक्स आणि टिप्स आपल्या क्ला व्हिडिओवर म्हणजे चॅनलवर दिल्या जातील आणि त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे बाळांनो, आता आपण बघा पहिल्यांदा आपण गणित मांडून घेऊयात व्यवस्थित. इथे बघा, पहिलं गणित जे दिलेलं आहे ते आपल्याला काय दिलं आहे, minus thirty six x square sorry एक्सचा चौथा घातांक आणि त्याला डिवाइड करायचं आहे आपल्याला मायनस नऊ एक्सनी करायचं आहे. आपण पहिल्यांदा काय करूयात, गणित मांडून घेऊयात. आता हे मांडताना पण लक्षात ठेवा की ही जी शेवटची संख्या दुसरी संख्या असते त्या संख्येने इकडच्या संख्येला डिवाइड करायचं असतं. म्हणजे ही संख्या आपण कुठे लिहिणार आहोत, इथे लिहिणार आहोत आणि जी राहिलेली संख्या आहे ती आपण इकडच्या साईडला लिहिणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की पण प्रथम आपण जे नॉर्मली डिवाय डिव्हिजन डिव्हिजन करतो संख्या संख्येचं, ठीक आहे, तर आपण ते पहिल्यांदा बघूया. आता आता नाईनच्या पाड्यामध्ये आपल्याला पाहायचं काय आहे की छत्तीस आहेत की नाहीत. ठीक आहे, नाईनच्या पाड्यामध्ये छत्तीस आहेत, मग कधी आहेत ते, तर ते आहेत फोर जा नाईन फोर जा थर्टी सिक्स. ठीक आहे, आता आपल्याला चिन्हांकडे पण लक्ष द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याकडं आपल्याला नाईनला मल्टिप्लाय मल्टिप्लाय केल्यावर किती पाहिजे आहेत, मायनस थर्टी सिक्स पाहिजे आहेत, फक्त थर्टी सिक्स नको आहेत. मग आपण मायनस कधी येतात, तर मायनस कधी येतात इकडे बघून घ्या. मायनस कधी येतात, जेव्हा चिन्ह वेगवेगळे असतात त्यावेळेस काय येतं आपलं उत्तर मायनस येत असतं. म्हणजे आता इथे आपल्याला मायनसची गरज आहे, म्हणजे इथे माय एकदा जर आपल्याला मायनस असेल तर इथे आपल्याला काय पाहिजे, प्लस पाहिजे. चिन्ह वेगवेगळे असले की आपण काय करत असतो, मायनस करत असतो. हे चिन्हांचे नियमही एकदा बघून घ्या. सारखे सारखे असेल तर प्लस होतं आणि वेगवेगळं असेल तर काय होतं, मायनस होतं. मग आणि हाच नियम आपल्याला इथे लागू होतो आहे.
जर आपल्याला मायनस नऊला गुणून मायनस थर्टी थर्टी सिक्स पाहिजे असेल तर आपल्याला चारला गुणावं लागेल. ठीक आहे, म्हणजे मायनस येण्यासाठी आपल्याला इथे चिन्ह वेगवेगळे पाहिजे, म्हणून आपण इथे मायनस होतं म्हणून इथे देताना काय दिलं आहे, प्लस दिलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलेलं आहे. काय करायचं आहे बाळांनो, जर आपल्याला इथे प्लस दिलं असतं तर प्लस येण्यासाठी आपल्याला चिन्ह कसे पाहिजे होते, सारखे सारखे पाहिजे होते, म्हणजे इथे मायनस आणि इथे पण मायनस आला असतं, परंतु आपल्याला पाहिजे काय उत्तर मायनसमध्ये पाहिजे आहे. मग मायनस कधी येतं तर चिन्ह वेगवेगळे असल्यावर येतं, म्हणून इथे मायनस असल्यामुळे आपण इथे काय केलं आहे, प्लस लिहिलेलं आहे. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलंय. आता आपल्याला पाहिजे काय आहे, फक्त मायनस थर्टी सिक्स पाहिजे का, नाही, तर एक्सचा चौथा घातांकही आपल्याला पाहिजे आहे. तर आता आपल्याकडे काय आहे इथे बघा, एक्स आहे, एक्स म्हणजे एक एक्स दिलेला आहे आपल्याकडे. ठीक आहे, म्हणजे एक्सचा पहिला घातांक आपल्याला दिलेला आहे. तर आपल्याला पाहिजे कितवा घातांक, तर चौथा घातांक पाहिजे, म्हणजे आपल्याला अजून किती यायची गरज आहे तर ते आपण बघूयात. अशा पद्धतीने मांडून घ्यायचं, असं समजा की हा त्याचा पाढा आहे. ठीक आहे, इथे एक्सचा एक घातांक आहे, एक्सचा दोन घातांक आहे, तीन आहे, चार आहे, म्हणजे हा इथपर्यंत आहे आपल्याकडे. ठीक आहे, आपल्याला पाहिजे फोरपर्यंत, म्हणजे आपल्याला अजून कितीची गरज आहे, एक, दोन आणि तीनची गरज आहे. म्हणजे आपण गणितामध्ये इथे काय लिहिणार आहोत, एक्सचा तिसरा घातांक. येत आहे का बाळांनो लक्षात? काय केलं आहे आपण, एक पाढा नॉर्मली एक टिप्स म्हणून तयार करून घेतलेला आहे. एक्सचा पहिला घातांक, एक्सचा दुसरा घातांक, तिसरा घातांक, चौथा घातांक अशा पद्धतीने एक पाढा तयार करून घेतला आहे. आपण दहापर्यंत करू शकतो, तेवढ्याची आपल्याला गरज नाही म्हणून आपण इथं आठपर्यंतच लिहिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला इथे काय पाहिजे होतं, तर आपल्याला इथे एकच एक्स होता आपल्याकडे, आपल्याला त्याचा कितवा घातांक पाहिजे होता, चौथा घातांक पाहिजे होता, म्हणून आपण इथून मोजायला सुरुवात केली, कारण हा आपल्याकडे आहे, आपल्याला इथपर्यंत पाहिजे होता, म्हणून आणखी आपल्याला कितीची गरज होती, तीनची गरज होती, म्हणून आपण इथे काय लिहिलेलं आहे, तीन लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता लिहिल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतंय, मायनस थर्टी सिक्स, आणि म्हणजे नऊनी चारला मल्टिप्लाय केलं तर नऊ चौक छत्तीस, आणि उत्तराला इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, ते मल्टिप्लायचे चिन्हही इथे मी लिहून दिलेली आहेत. जर आपल्याला मे करायचं काय आहे, पहिल्यांदा दिलेली मेन क्रिया करायची आहे, म्हणजे डिवाइड करताना आपण ह्या दोघांचा गुणाकार करतो आणि त्या गुणाकार आल्यानंतर जे उत्तर येईल ते इथं आपण करत असतो. ठीक आहे, म्हणजे तर आता प्लस प्लस काय होईल, मायनस प्लस होईल. चिन्ह सारखे सारखे असेल तर आपल्याला प्लस उत्तराला चिन्ह द्यायचं आहे आणि वेगवेगळं असेल तर मायनस द्यायचं आहे. मग आता इथे काय आहे, चिन्ह वेगवेगळं आहे म्हणून इथं आपलं काय आलेलं आहे, मायनस थर्टी सिक्स, आपल्याला मायनस थर्टी सिक्सच हवे आहेत. ठीक आहे, आणि एक्स थ्री आणि हा इथला एक्स म्हणजे एकूण किती झाले, एक्स फोर झाले. बघा किती सोपं आहे, आपल्याला संख्या पण भेटलेल्या आहेत.
आता बघा आपल्याला करायचं काय असतं, डिवाइडमध्ये आपण करतो मायनस. ठीक आहे, इथे मायनसचं चिन्ह लावलं. मायनसचं चिन्ह लावल्यानंतर काय होतं बाळांनो, आपल्या इकडे खालच्या संख्येचे चिन्ह बदलतात. आता इथे मायनस होतं, मायनस असल्यामुळे इथे काय होणार आहे, प्लस होणार आहे. मग इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे. जेव्हा चिन्ह वेगवेगळं असतं त्यावेळेस आपण करतो मायनस. म्हणून मायनस थर्टी सिक्स एक्सचा चौथा घातांक वजा मायनस थर्टी सिक्स एक्सचा घाता चौथा घातांक यांची वजाबाकी केल्यानंतर आपलं उत्तर काय आलेलं आहे, झिरो आलेलं आहे. बघा किती सोपं आहे, फक्त नियम लक्षात ठेवायचे आहे बाळांनो. काय लक्षात ठेवायचं आहे तर इथे हा एवढा पाढा लक्षात असू द्या आणि त्यानंतर इथे आपल्याला हे जर प्लस मायनसचे नियम आणि इथे गुणाकार आणि भागाकारासाठी प्लस मायनसचे नियम काय आहेत एवढं जर माहीत असेल तर आपण इकडचं गणित सहज सोडू शकतो. ठीक आहे, तुम्ही एकदा या ज्या नियम दिलेले आहेत यांचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि ते व्यवस्थित लिहून काढा. ठीक आहे, आता इथे आपण दुसरं गणित मांडूयात. आपली दुसरी संख्या काय येणार आहे, इकडच्या साईडला येईल आणि ही जी संख्या आहे ती आपण इथे लिहिणार आहोत. बघा आता बाळांनो, इथे आपल्याकडे संख्याच दिलेली नाही आहे, म्हणजे संख्याच दिलेली नाही आहे म्हणजे इथे काय आहे, यमच्या जवळ काहीच नाही आहे, म्हणजे काय आहे, एक आहे. मग एकला कितीने गुणल्यानंतर पाच मिळतो, तर पाचलाच गुणल्यावर मिळतो, म्हणजे पाच एक पाच. इथे काय लिहिणार आहोत आपण, पाच लिहिणार आहोत. पण बघा बाळांनो, आपल्याला इथे काय उत्तर पाहिजे तर प्लसमध्ये पाहिजे उत्तर, बरोबर ना. आपल्याला उत्तर कशामध्ये पाहिजे, प्लसमध्ये पाहिजे. म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार असा कोणती संख्या चिन्ह आपल्याला द्यावे लागेल की जेणेकरून आपलं उत्तर प्लसमध्ये येईल. तर आपलं जेव्हा चिन्ह सारखे सारखे असतात त्यावेळेस आपलं उत्तर हे प्लसमध्ये येत असतं. म्हणजे इथे जर मायनस असेल तर आपल्याला इथे पण काय करावे लागेल, मायनसच द्यावा लागेल. बघा खूप सोपं आहे बाळांनो, फक्त नियम लक्षात असू द्या. आपल्याला इथे उत्तर कशाचं पाहिजे होतं, प्लसमध्ये पाहिजे होतं, म्हणून आपल्याला चिन्ह सारखे सारखे द्यावे लागतील. तसंच इथं मायनस हवं होतं म्हणून आपल्याला चिन्ह वेगवेगळे द्यावे लागले आणि अगोदरच गणितामध्ये इथे मायनस दिल्यामुळे आपण इथे प्लस दिलेला आहे. ठीक आहे, हे लक्षात येत आहे. इथे आपल्याला प्लस पाहिजे म्हणून आपण इथे दोन्हींचं चिन्ह सारखं सारखं घेतलं. ठीक आहे, आता आपल्याकडे पाच तर आपल्याला मिळाला आहे. ठीक आहे, पाच एक पाच. आता याच संख्येला आपल्याला आणखी काय पाहिजे, यमचा स्क्वेअर पाहिजे. मग तो कसा येईल, कारण इथे आपल्याला एक एम दिलेला आहे, एमचा आपल्याला स्क्वेअर पाहिजे असेल तर आपल्याला आणखी एका एक्सची गरज आहे, म्हणून आपण इथे काय करणार आहोत, आणखी एक सॉरी एम घेणार आहोत. जसा आपण एक्सचा पाढा तयार केला आहे तसाच आपण यमचाही पाढा तयार करू शकतो. कोणताही तुम्हाला जो व्हेरिएबल्स दिलेला असेल त्या व्हेरिएबल्सचा आपण पाढा तयार करू शकतो. याच्या जागेवर यन असेल, ए असेल, कोणताही व्हेरिएबल्स दिलेलं जाऊ दिलं जाऊ शकतं. ठीक आहे, आता इथे यम दिला आहे म्हणून आपण यम घेतला. ठीक आहे, आपल्याला आपल्याकडे एक यम होता आणि आपल्याला इथे यमचा स्क्वेअर पाहिजे म्हणजे आपल्याला आणखी एका एमची गरज आहे. ठीक आहे, म्हणून आपण काय केलं, इथे एक यम वाढवला. आता या संख्या संख्येने जर याला जर आपण गुणलं तर आपलं उत्तर काय येणार आहे, प्लसमध्ये येणार आहे. इथं मायनस मायनस आहे, मायनस मायनसचं मल्टिप्लाय केलं तर आपलं उत्तर कशामध्ये येतं, प्लसमध्ये येतं. <coughs> सॉरी मायनस मायनसचा गुणाकार केला तर तो प्लसमध्ये येतो. मग मायन मायनस पाचने या मायनस एकाला गुणलं तर माय सॉरी प्लस ए पाच येतील. आणि मायनस इथे पण काय आहे, हे मायनस चिन्ह फक्त पाचलाच आहे का, नाही, तर हे मायनस चिन्ह यमला पण आहे, म्हणून यम आणि यम यम स्क्वेअर झालेला आहे आणि तो पण काय झालेला आहे, प्लसमध्ये झालेला आहे. आता आपण डिवाइड करताना काय करतो, मायनस करतो, म्हणून आपण इथे मायनस करूयात. पाचामधून पाच गेले झिरो आणि मग M square M square minus झाला झिरो. ठीक आहे, पुढचं गणित आपण शिकून घेऊयात. इथे बघा मायनस सॉरी दोन वायचा क्यूब दिलेला आहे, इथे वीस आणि मायनस वीस आणि पाचवा घातांक. ठीक आहे, आता बघा दोनला अशा अशी कोणती संख्या आहे की ज्यांना गुणून आपल्याला मायनस वीस असे मिळतील. आता मायनस कधी मिळतं आपल्याला बाळांनो, जेव्हा चिन्ह वेगवेगळं असेल तेव्हा. मग चिन्ह वेगवेगळं करण्यासाठी आपल्याला इथे जर प्लस असेल तर उत्तरामध्ये इथे काय येणार आहे आपला, तर मायनस येणार आहे, कारण चिन्ह वेगवेगळं पाहिजे, कारण इथे मायनस आहे म्हटलं या दोघांचं चिन्ह कसं पाहिजे आपल्याला, वेगवेगळं पाहिजे. ठीक आहे, आधी आपण त्याचा विचार करण्यापेक्षा असा वीस कधी कधी येत आहेत हे विचार करूया. आता दोनच्या पाड्यामध्ये वीस कधी येतात, दहा. ठीक आहे, बे दहा वीस म्हणजे टू टेन टू टेनचा ट्वेंटी. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला वीस मिळाले आहे, पण वीस कधी मिळतील, तर चिन्ह वेगवेगळं असल्यावर. आता इथे माय प्लस आहे म्हणजे इथे आपल्याला काय करावं लागणार आहे, मायनस द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर आता वाय दिलेला आहे, वाय तीन दिलेला आहे, आपल्याकडे ऑलरेडी तीन दिलेला आहे, म्हणजे तीन दिलेला आहे, आपल्याला पाहिजे किती आहे, पाच पाहिजे आहे. म्हणजे तीनपासून जर पाचपर्यंत पुढे मोजलं तर आपल्याला आणखी दोनची गरज पडते, म्हणजे आपण इथे काय लिहिणार आहोत, वायचा स्क्वेअर. येतं का लक्षात बाळांनो? आपल्याला पाच पाहिजे होता, आपल्याकडे तीन ऑलरेडी आहे, म्हणून आपल्याला आणखी दोनची गरज आहे, म्हणून आपण इथे काय केला, स्क्वेअर घेतला. आणि आता या दोघांचं जर आपण मल्टिप्लाय केलं, दहावी दुने वीस, ठीक आहे, म्हणजे इथे काय येणार आहे, वीस येणार आहे. आणि वाय क्यूब आणि हा इकडे वाय स्क्वेअर मिळून किती झाले, वायचा पाचवा घातांक झालेला आहे. आणि चिन्ह इथे काय आहे, वेगवेगळं आहे, म्हणून आपलं काय आलं इथं मायनस ट्वेंटी आणि वा सॉरी वा वायचा पाचवा घातांक. आणि डिवाइडमध्ये आपण करतो मायनस. आता इथे मायनस झाल्यामुळे या खालच्या संख्ये चिन्ह संख्येचं चिन्ह बदललं, ते झालं प्लस. आणि आपण नियमानुसार इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, मायनस प्लस काय होत असतं, मायनस होत असतं, म्हणून उत्तर आलं आपलं झिरो. बाळांनो किती सोपं आहे, बघितलं आहे का, लक्षात आलं आहे का? लक्षात काय ठेवायचं आहे, हे नियम लक्षात असू द्या. आणि दुसरी गोष्ट काय आहे, तर जर आपल्याला उत्तर मायनसमध्ये पाहिजे असेल तर या दोघांचं चिन्ह वेगवेगळं असावं, जर आपल्याला प्लस पाहिजे असेल तर या दोघांचं चिन्ह सारखं सारखं असावं. आणि इथे पण बघा, इथे मायनस दिलेला आहे म्हणून आपण दोघांचं चिन्ह काय केलं, वेगवेगळं केलं. त्याचबरोबर हा पाढा लक्षात असू द्या, हा एक्सचा पहिला घातांक, इथे दुसरा घातांक, तिसरा घातांक, अशा पद्धतीने आपण ट्रिक म्हणून एक पाढा तयार केलेला आहे. प्लस मायनसचे नियम लक्षात अस पाहिजेत. या सगळ्या गोष्टी जर आपल्या लक्षात आल्या तर हे पाढे हे गणित आपण सहज सोडवू शकतो. बाळांनो एकदा व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या आणि व्यवस्थित समजून घ्या किंवा पॉज करून पुन्हा एकदा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे.